Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
केंद्रीय मंत्री nitin gadkari हे आज kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. कोल्हापूरमध्ये त्यांनी आज सायंकाळी आगमन झालं, त्यानंतर ते थेट न्यू पॅलेस या ठिकाणी आले. न्यू पॅलेसमध्ये शाहू महाराज छत्रपती यांच्याशी भेट घेतली. या ठिकाणी मात्र खासदार शाहू महाराजांच्या सोबत आमदार सतेज पाटील असतील, माजी आमदार मालोजी राजे असतील, हे उपस्थित होते. त्यानंतर गडकरी यांचं आगमन झाल्यानंतर न्यू पॅलेसमधल्या त्यांच्याच या ठिकाणी काही वेळापूर्वी इथे एक बैठक पार पडली. या बैठकीला मात्र मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक, अमल महाडिक हे दिग्गज नेते kolhapur जिल्ह्यातील होते. आणि या बैठकीमध्ये मात्र खासदार शाहू महाराज यांनी मात्र एक निवेदन दिलं, जे nitin gadkari यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यामध्ये असा उल्लेख करण्यात येतोय की समजतंय की कोल्हापूरमध्ये जो फ्लायओव्हर करायचा आहे, जो मार्केट यार्डपासून तो शिवाजी पूल या ठिकाणी करण्यात येणार आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातून हा फ्लायओव्हर होणार आहे आणि या फ्लायओव्हरची मंजुरी मिळावी, या मंजुरी होत असताना देखील या ठिकाणी मात्र शहरामधले जो मेन चौक आहे, ताराराणी पुतळा चौक आहे किंवा राजाराम महाराजांचा पुतळा स्टॅच्यू आहे, त्यानंतर दसरा चौकात शाहू महाराजांचा जो स्टॅच्यू आहे, राजर्षी शाहू महाराजांचा, या स्टॅच्यूला मात्र अबाधित राखून हा जो फ्लायओव्हर आहे हा करण्यात यावा. तिथून पुढे शिवाजी पुलापासून तो पन्हाळ्याच्या साईडला म्हणजे केरलीच्या साईडला जो तिकडचा देखील भागामध्ये जे रस्ते होणार आहेत त्याचा देखील यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणच्या झाडं असतील, काही वर्षापूर्वीची जी झाडं आहेत हे अबाधित ठेवून त्या ठिकाणचा रस्ता हे करावा असं देखील या निवेदनात किंवा आतल्या बैठकीत समजलेलं आहे. मात्र या ठिकाणी मात्र हे दिग्गज नेते या ठिकाणी आले, मात्र संपूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये मात्र राजे समरजित घाटगे असतील हे पहिल्यापासून या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे या ठिकाणी कोणती राजकीय चर्चा झाली हे अद्याप समजू शकलं नाही. तरी देखील राजकीय चर्चा ह्या बंद खोलीमध्ये काय झालं हे मात्र आत्ता समजू शकत नाही. दीपक सूर्यवंशी, kolhapur, Mumbai Tak.